रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत खूपच ट्रेंडिंगमध्ये असणारी स्लीव डिझाईन. तर 2025ची ही व्हायरल स्लीव डिझाईन आहे जी मी तुम्हाला आज दाखवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळणार आहे. तर बघा, मी बाहीसाठी काय केलेलं आहे, संपूर्ण ब्लाऊज जे आहे ना त्याआधी कट करून घेतलेला आहे आणि जो काही कापड माझ्या इथं शिल्लक आहे त्या कापडची मी अशी घडी घातलेली आहे. तर ह्या बाही डिझाईनसाठी आपल्याला दोन प्रकारच्या बाह्या बनवायच्या असतात. तर सर्वप्रथम आपण डिझाईन करणार आहे ते दाखवते. घडी केल्यानंतर इथं 7 वर पॉईंट लावायचा आहे. त्यानंतर उंचीला आपल्याला कंपल्सरी प्रत्येकासाठी आपण 13 इंच घेऊ शकतो आणि वर इकडे 4 इंच आपल्याला घ्यायचं आहे. बघा, वर 4 इंच, खाली 7 इंच आणि उंचीला 13 इंच असं आपल्याला क्रॉसमध्ये मार्किंग करायचे आहे. कापड सटकणार आहे म्हणून मी इथं पिना लावून घेतलेल्या आहेत आणि मागे पुढे नको व्हायला कापड ह्यासाठी आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी इथं कटिंग करून घेतलेली आहे आणि जी लेस मी तुम्हाला दाखवलेली आहे ती लेस आपल्याला इथं लावायची आहे. तर ती नेमकी कुठे लावायची ती बघूया. तर लेसला बघा नेट आहे, नेट असल्यामुळे आपण याला स्टिच करणार आहेत. जर नेटचा कापड राहिला नसता तर मग आपण याला डायरेक्ट चिपकवून घेतलं असतं. तर इथं माझं ब्लाऊजचं मी बॅक पार्ट तयार केलेला आहे. फ्रंट स्लीव आपल्या ज्या असतात ना रेग्युलर स्लीव आहे तयार केलेली 4 इंचाची. त्यानंतर 3 पीसमध्ये प्रिन्सेस कटमध्ये मी हे ब्लाऊज शिवून घेतलं आहे. तुम्हाला ह्या ब्लाऊजच्या बॅक पार्टची डिझाईन बघायची असेल, शिकायची असेल तर मी तुम्हाला व्हिडिओचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. सेम अशाच पद्धतीने मी एक ब्लाऊज बनवलेला आहे, त्यावरती मी असेच फ्लावर बनवलेले आहेत. तर तुम्ही हे फुलं कशा पद्धतीने बनवू शकता याची माहिती तुम्हाला तिथे मिळेल आणि सेम पद्धतीने मग तुम्ही हव्या त्या आकाराच्या गड्यावरती हे फुलं लावून तुमच्या ब्लाऊजला अजूनच खूप सुंदर असा लुक तुम्ही देऊ शकणार. आता इथं आपण कापड घेतलेलं आहे आणि त्यावरती आपली ही स्टोनवाली जी लेस आहे ती अशी मी ठेवून घेतलेली आहे. तर इथं आपल्याला एकदम सावकाश टीप टाकायची आहे, कारण ही जी लेस आहे ना ही कटवर्कमध्ये तर आहेच, पण याच्यावर जे रबरसारखं असतं ना त्यावरतीच हे सर्व काही स्टोन चिपकवलेले असतात, म्हणून यावर आपली मशीन आपल्याला चालवता येत नाही. तर दोन्ही बाजूला मी अर्धा अर्धा इंच कापड सोडलेलं आहे आणि बघा पूर्णपणे जी नेट आपण लावून घेतली ती संपूर्ण आतमध्ये टाकायची आहे आणि फक्त आपली लेस बाहेर दिसेल अशा पद्धतीने मी वरून आता दापटीप टाकून घेते.
बघू शकता एकदम परफेक्ट अशी फिनिशिंगमध्ये मी इथं लेस लावून घेतलेली आहे. फक्त आणि फक्त लेसच आपली आता खाली दिसते. आता बघा वरच्या दिशेने मी सुरुवात केलेली आहे प्लेट घ्यायला. प्लेटांच्या जे दिशा आहे ती वरती घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता मी प्लेट वरच्या दिशेने घेते बरोबर. प्लेटांची दिशा देखील खूप महत्त्वाची असते ही बाही डिझाईन बनवत असताना. आता ह्या बाजूने देखील आपल्याला सेम पद्धतीने प्लेट घ्यायच्या आहेत. जशा आपण ह्या बाजूला घेतल्या तशाच आपल्याला ह्या बाजूला पण घ्यायच्या आहेत. आता अशा पद्धतीने आपण तयार केलेला आहे. इथं काय करणार आपण, आपली तयार स्लीवला सेंटर पॉईंट काढलेला आहे, तिथून 2 इंच ह्या बाजूला, 2 इंच ह्या बाजूला, असे 2-2 इंचावरती पॉईंट लावायचे आहेत. आणि त्यानंतर आपलं हे डिझायनर पार्ट आपण तयार केलं त्याला देखील सेंटर काढायचं आहे.
तर बघा सेंटरला सेंटर पॉईंट आपल्याला टच करायचे आहे आणि 2च्या पॉईंटवर आपण प्लेटांचं हे वालं टोक ठेवलं आणि पुढचं बरोबर ॲडजस्ट केलेलं आहे, म्हणजे त्यापुढे जेवढं जातं आहे तेवढं आपण तसं ठेवलं आणि मग त्यानंतर आपण स्टिच करायला घेतोय. आता सेंटर पॉईंट आणि प्लेटांचं टोक त्यांच्यामध्ये थोडा कापड आपला शिल्लक आहे तर त्याच्या देखील आपण 1-2 प्लेट अशा घेणार आहेत. तर अशा पद्धतीने ह्या बाजूच्या प्लेट आपण ह्या प्लेटांच्या दिशेकडे करणार आणि ह्या बाजूच्या ह्या प्लेटांकडे, म्हणजे असे व्यवस्थित आपल्याला इथं प्लेट घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हा जो डिझायनर कापड होता आपला प्लेटवाला तयार केलेला तो आपण अटॅच केला आणि बघू शकता तुम्ही बाहीला किती सुंदर असा आकर्षक लुक आपण इथं दिलेला आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारची लेस मिळते मार्केटमध्ये, तर तुम्ही तशा लेस आणू शकता आणि लावू शकता. तर माझ्या हे कस्टमरच्या ब्लाऊजवरती आधीच डिझायनर स्लीव होत्या आलेल्या, पण तरी देखील त्यांना अशी हौस होती म्हणून त्यांनी ही लेस मार्केटमधून आणून दिली. तर मग मी ह्या पद्धतीने डिझाईन त्यांना तयार करून दिली सांगितल्याप्रमाणे. तर फायनली आपली बाही डिझाईन तयार झाली. तयार आपलं ब्लाऊजचे बॅक पार्ट देखील आहे, बॅक आणि फ्रंट म्हणजे संपूर्ण बॉडी पार्ट तयार आहे. यावरती स्लीव आपल्याला अशा पद्धतीने अटॅच करायला घ्यायचे आहे. तर मी पुढचं जे ब्लाऊज आहे ते कंटिन्यू करणार आहे, म्हणजे बाही जोडून झाल्यानंतर फिटिंग वगैरे करते. तुम्हाला इथं बाही कशी जोडली जाते हे दाखवते. तर मग मैत्रिणी आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये बाही डिझाईन दाखवलेली आहे आणि व्हिडिओ तुम्ही माझ्या पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. अशीच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आवडला असेल व्हिडिओ, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.